नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही म्हणत असताल की आज हा काय नवीन पसारा, तर हा पसारा नाही, कारण आज भरलेला होता किराणा. तर हा डीमार्टमधून आणलेला किराणा आहे आणि डीमार्टमध्ये गेल्याच्या नंतर घ्यायचं असतं एक आणि आपण घेऊन येतो दुसरंच. तर हे अशा प्रकारे झालेलं आहे. आम्ही एकच पिशवी घेऊन गेलो होतो की थोडंसं सामान आणायचं आहे, तर इथं आमचं अक्षरशः एक पोतं भरलेलं आहे. तर बघा इथं आम्ही काय काय आणलेलं आहे आणि यातून तुम्हाला नवीन काहीतरी, तर यामध्ये मला यावेळेस नवीन असं मिळालेलं आहे. तर मुंग्याचा एक स्प्रे आणलेला आहे आणि पाली झुरळं तर असं काही घालवण्यासाठी. तर आम्ही एकदा ट्राय करून बघितलं, पण मुंग्या आणि पाली तर एकदमच बाहेर गेल्या, परत त्या घरात आलेल्याच नाहीत. आणि मुंग्या तर खूप इतक्या मुंग्या होत होत्या की अक्षरशः पाण्यालासुद्धा मुंग्या होत होत्या. पण आता या स्प्रेमुळं मुंग्या सगळ्या गेलेल्या आहेत. तर हा स्प्रे खूप फायदेशीर ठरलेला आहे. जाऊ द्या म्हटलं की सगळं जे काही गेलं तर त्यातून काहीतरी आलं म्हणजे बरं झालं असंच अशा प्रकारे. तर आता इथं बघा आम्ही काय काय आणलेलं आहे. तर इतकं सामान आणलेलं आहे की बस म्हणजे लागणारच आहे. काही काही सामान असं होतं की 2 ते 3 महिनेसुद्धा पुरल इतकं आहे. म्हणजे काही गोष्टीची म्हणजे कसं साबण निरमा याच्यावरती जर ऑफर असते तर ते सुद्धा आम्ही आणलेलं आहे. म्हणजे 2-3 महिने सहज आपल्याला ते जाऊ शकतं. तर हा आणलेला आहे कुर्ता. तर कुर्ता यालासुद्धा 50% ऑफ होता आणि यांच्यासाठी हा कुर्ता घेतलेला आहे. तर खूप छान आहे, यांना फिटिंगसुद्धा व्यवस्थित बसलेली आहे आणि याचं कापडसुद्धा खूप मस्त आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्कीच करा. तर या गोष्टी सगळ्या दररोज यूज होणाऱ्या आहेत. आणि हा आहे तो स्प्रे. तर हा स्प्रे खूप फायदेशीर ठरलेला आहे आणि हा पहिली वेळेसच आम्ही तिथं डीमार्टमध्ये पाहिलेला होता. तर चॉकलेट, साबण, क्लोजअप. तर आमच्याकडे क्लोजअप आम्ही दोघंजणी वापरतो, म्हणजे मी आणि प्रिया, आणि कोलगेट आमच्या सासूबाई आणि लल्ला. तर सगळेजण हे कोलगेट वापरतात म्हणून आम्हाला 2 आणावे लागतं. तर हे आणलेलं आहे कलरचं तिखट. तर थोडंसं म्हणजे घरचंसुद्धा आहे पण कलर येण्यासाठी म्हणून थोडंसं एक अर्धा चमचा टाकल्याच्यानंतर खूप छान भाजीला वगैरे कलर येतो. तर हे आणलेलं आहे कोलगेट, क्लोजअप आणि हा आणलेला आहे हँडवॉश. तर याच्यावरती सुद्धा ऑफर होती. आणि ही आणलेली आहे लस्सी. तर आमच्या लल्लाला लस्सी खूप आवडते, त्याला दही वगैरे आवडत नाही पण लस्सी खूप आवडते. तर हे आणलेलं आहे दह्याचं एक छोटंसं पॉकेट, काजू बदाम तर हे आणलेलं होतं, त्याच्यामुळं भरपूर असं त्याच्यावरती सुद्धा ऑफर होती, पण एकदाच आणून ठेवल्याच्यानंतर खूप फायदा होतो. तर हे आणलेले आहेत मेहंदी. तर मेहंदी यांना लावण्यासाठी तर एकदाच 2-4 आणून ठेवलं म्हणजे 2-3 महिने बिनघोर. तर हे आणलेलं आहे बाथरूममध्ये लावण्यासाठी. तर बऱ्याच अशा गोष्टी. तर हे आणलेलं आहे धूप. तर धूप तर खूप छान आहे. तर आपण टीव्हीत पाहतो की नाही धूप असं सगळीकडे घेऊन फिरलेलं दाखवतात, तर तो तसा धूप आहे. म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, तर त्याच्यामध्ये ती दीपा म्हणजे जानकी, तर ती घेऊन फिरलेलं दाखवत होतं. तर ती तशा प्रकारे असाच धूप आहे तो. आणि इथं आणलेला आहे हा बल्ब. तर बल्ब एक वेळेस आणलेला होता तर खराब झाला म्हणून आम्ही परत बदलून आणलेला आहे. तर हे आणलेलं आहे तेल, देवाला दिव्यासाठी तेल आणलेलं आहे. हा आणलेला आहे बदाम, तर बदाम आणलेले आहेत अर्धा किलो आणि काजू आणलेले आहेत 1 किलो. तर हा आहे पिस्ता, तर पिस्ता आणलेला आहे 1 किलो आणि मनुके, तर हा आहे काजू आणि मनुके. तर इतकं सगळं आणलेलं आहे. तर याच्यासाठी आमचं खूप तिथं घेण्यासाठी आपल्याला काहीच वाटत नाही, तिथं सगळंच घ्यावं वाटतं. तर हा आणलेला आहे पनीर. तर प्रियाला आमच्या पनीरची भुर्जी खायची होती म्हणून 2 पॉकेट आणलेले आहेत पनीरचे. तर तिथं घेण्यासाठी सगळंच घ्यावं वाटत असतं, पण तिथं काउंटरला आल्यानंतर खूप अशी एकदम मोठी अमाऊंट होते. तर आणलेलं लोणचं आणि प्रियासाठी फेसवॉश. तर प्रत्येक माणसाला प्रत्येक वेगळं, प्रत्येकाचा फेसवॉश वेगळा, तर सगळं वेगळं. आणि हे घेतलेलं आहे प्रिया, कारण प्रियासुद्धा आमच्यासोबत आलेली होती, तर तिने घेतलेले आहे. ते काहीतरी नवीनच घेत असते आणि तिला ते खूप आवडतं. तर हे तर सगळ्या गोष्टी या तुम्हाला सगळ्या माहितीच आहेत, कारण सगळेजण या सगळ्या गोष्टी वापरतच असतात, यात नवीन काही नाही. पण नवीन म्हणजे मला यावेळेस खूप वेगळं असं नवीन काय वाटलं तर मुंग्याला मारण्याचा स्प्रे, कारण याच्या अगोदर मी कुठं पाहिलेला नव्हता, म्हणून मला खूप नवीन वाटलं. तर हे आणलेले आहे छोटे छोटे केक. तर हा पायनॅपल फ्लेवरचा केक मला खूप आवडतो, तर म्हणून माझ्यासाठी 2 आणलेले आहेत आणि चॉकलेटचे तर दुसऱ्यांसाठी कुरकुरे. तर हे सगळं बाकीचं सामान आहे. तर हे आणलेलं आहे, हे तुम्हाला मी याच्या अगोदर एका शॉर्टमध्ये दाखवलेलं होतं. तर हे रोल होते, तर हे रोल तळल्याच्या नंतर म्हणजे हे रोल तळून घ्यायचे होते, तर खूप छान झालं तळल्याच्या नंतर. तर तुम्ही ते पाहिलेलं आहे आणि खूप टेस्टीसुद्धा होतं. तर हा आणलेला आहे पार्लेचा पॉकेट. तर हा आपल्याला एक महिनाभर तरी जातो, कारण मुलांना कधीतरी खावं वाटलं की तर थोडीशी 4 बिस्किट आणि चहा खाल्ल्याच्या नंतर. तर हे पोहे, रवा, तर हे सगळं सामान आपण सगळेच जण आणत असतो, तर यात नवीन काही नाही. तर तुम्हाला माझा किराणा आणि माझं सामान किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की सांगा. तर हा पायनॅपल फ्लेवरचा केक मी फोडून खूप मला इतका आवडला की खूप छान. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जे काही लगेच खाण्यासारखं होतं तर ते आम्ही खाल्लेलं आहे, म्हणजेच केक वगैरे. तर आता सगळं झाल्याच्या नंतर जिथल्या तिथं सामान ठेवण्याची वेळ. तर लल्ला आणि यांना तर मी रिकामे डब्बे झालेले होते, तर ते मी त्यांना तिथं बसून भरण्यासाठी दिले आणि बाकीचं सगळं जे काही उचलून ठेवायचं होतं तर ते आम्ही सगळं उचलून ठेवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे खात होते पिस्ता. तर पुन्हा भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये.